लायकी नसणाऱ्याच्या हाताखाली काम करण्याची वेळ म्हणजे आता मराठा समाजाला आलेली आहे. का रे बाबा, आमची लायकी काढतो? छत्रपती शिवरायाच्या स्वराज्यासाठी लढणाऱ्या प्रत्येक अठरा पगड जातीतील बहुजन मावळ्यांकडे लायकी होती, म्हणून ते शिवरायासाठी लढले. बहिर्जी नाईक रामोशी, कान्होजी आंग्रे कोळी, मदारी मेहतर मुस्लिम, जीवा महाला न्हावी, शिवा काशीद न्हावी, मल्हारराव होळकर धनगर, अहिल्याबाई होळकर धनगर, अण्णाभाऊ साठे मातंग समाजाचे, बिरसा मुंडा, राघोजी भांगरे आदिवासी समाजाचे, लहुजी वस्ताद हे सुद्धा मागासवर्गीय. अरे एपीजे अब्दुल कलाम मुस्लिम समाजाचे, त्यांची काही लायकी नव्हती. महात्मा फुलेंची लायकी होती, त्यांनी शिवरायाची समाधी शोधून काढली. पहिला पोवाडा महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिला. शिवजयंती महात्मा ज्योतिराव फुलेंनी सुरू केली. दुसरा पोवाडा मुस्लिम समाजाचे शाहीर अमर शेख यांनी रचला आणि तिसरा अण्णाभाऊ साठे. आमची लायकी नव्हती. अरे जो संविधान दिवस आज आम्ही मानतो आहोत, आज अख्ख्या देशाला जे संविधान लागू आहे आणि अख्ख्या जगाला हे संविधान अभ्यास सगळं जग करताय, ते बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाची त्यांची लायकी नव्हती. कुणाची लायकी काढता तुम्ही? आमच्या वारकरी संप्रदाय, संत जगनाडे महाराज तेली, संत नामदेव शिंपी, संत सेना न्हावी, संत सावता माळी, संत चोखामेळा महार, संत गोरा कुंभार, संत नरहरी सोनार, संत रोहिदास चर्मकार, जगद्गुरु संत तुकाराम महाराज कुणबी. आमची लायकी नाही. अरे एवढे संत, एवढे शूर वीर हुशार, आमची लायकी नाही. ओबीसी समाज हा देशाचा निर्माण करता.